श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, श्रावणातील पहिला सोमवार अठ्ठावीस तारखेला आहे. अठ्ठावीस तारखेला पहिला सोमवार आहे, अठ्ठावीस जुलैला. आणि त्या दिवशी आपल्या तर श्रावणी सोमवार उपवास असतोच, परंतु आपण त्या दिवशी महादेवाच्या पिंडावर अभिषेक करणार. असं तर आपण श्रावणात रोजच करणार, पण त्या दिवशी तर आपला हमखास अभिषेक होणार. आज जमला तर तुम्ही मंदिरात पण महादेवाच्या दर्शनाला जाऊन या. परंतु आता आपण ह्या दिवशी आजच्या व्हिडिओमध्ये हे बघणार आहे की शिवमुठ कशी व्हायची. बऱ्याच वेळा काय होतं, हा गोंधळ होत असतो. शिवमुठ वाहण्याची ही चुकीची पद्धत लोक आजमावतात, कारण की पूर्ण ज्ञान नसल्यामुळे काय होतं, चुकीच्या पद्धतीने वाहतात आणि मग तुम्हाला त्याचं जे काही फलश्रुती असते जी असते ती न मिळत ती मिळत नाही. असं नाही की तुम्ही तुम्हाला त्याचं काही पाप लागतं किंवा तुम्ही त्या तुमच्याकडनं चुकीची सेवा झाली म्हणून तुम्हाला देव शिक्षा करतो. देव कधी शिक्षा करत नाही, तुमच्याकडनं चुकीची जरी सेवा झाली तरी करत नाही, कारण की तुमचा सेवा करण्याचा हेतू जो असतो तो चांगला असतो. जेव्हा आपला सेवा करण्याचा हेतू चांगला असतो तेव्हा आपल्याला कुठलीही देव शिक्षा करत नाही. परंतु तुम्ही खूप काटेकोर सेवा करता, अगदी बरोबर सेवा करता, अगदी तंतोतंत सेवा करता, नित्य नियम पाळून सगळं करताय, परंतु तुमचा जर हेतू चुकीचा आहे, दुसऱ्याचा वाईट होण्याचा किंवा काही चुकीचा हेतू असेल तर ते तुम्हाला तो तुमचा हेतू साध्य होत नाही आणि उलट तुम्हाला त्याचा दोष लागत असतो, पाप लागत असतं. म्हणून जर तुमची सेवा करताना काही चुकी झाली, तुमच्याकडनं चुकीची सेवा चुकीची सेवा झाली किंवा उलट झाली तर कुठलाही देव शिक्षा करत नाही, कारण की ती तुम्ही जाणून बुजून करत नाही, अज्ञानाने करता. हो, त्याचा थोडासा दोष लागतो, पण त्याच्यासाठी आपण जी काही नंतर क्षमा प्रार्थना वगैरे बोलतो तर त्याच्याने आपला तो दोष निवारण होतो. पण असं नाही की मग आपल्याला माहित झालं तरी आपण ते चुकीचीच पद्धत चालू ठेवायची. आपल्याला माहित झाल्यानंतर आपण बरोबर जी पद्धत आहे ती करायची. जोपर्यंत आपल्याला माहित नव्हतं तोपर्यंत ते ठीक आहे, त्याला देवालाही कळतंय. पण तुम्हाला माहित झाल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याच पद्धतीने करत असाल तर मग ते तुम्हाला त्याचा दोष लागतो. तर आता चला आपण शिवमुठ कशी व्हायची ते बघू. बघा, आता रविवार सॉरी आता जी पहिला सोम श्रावणी सोमवारची असते शिवमुठ असते, तांदूळ असते. प्रत्येक सोमवारी वेगळे वेगळे असते, आपल्याला माहिती आहे. तांदूळ असते, गहू तांदूळ आहे, जवस आहे, त्यानंतर तीळ आहे, मूग आहे, असे असते आपल्या गहू असतात. तर आपली अशी असते, आपल्याला प्रत्येक सोमवारी वेगळे वेगळे पिंड असते, सॉरी शिवमुठ असते. आता आपण जेव्हा श्रावणी सोमवारी पूर्ण महादेवाच्या पिंडावर अभिषेक वगैरे करून, आता मागच्या व्हिडिओत आपण बघितलं असेल महादेवाच्या पिंडावर अभिषेक कसा करायचा, काय काय वाचायचं, काय काय बोलायचं, ते सगळं अभिषेक झाल्यानंतर सगळा अभिषेक झाल्यानंतर आरतीच्या अगोदर किंवा आरतीच्या नंतर जरी केलं तर चालेल. अं शिवमुठ मध्ये आता पहिल्या सोमवारी तांदूळ आहे, सगळ्या सोमवारी एकच प्रकारचा म्हणजे पद्धत एकच ठेवायची शिवमुठ वाहण्याचं, पण शिवमुठचे जे काही प्रकार आहे वेगळे वेगळे असणार. म्हणजे शिवमूठ वेगळे वेगळे असणार आहे. कधी तांदूळ असेल, कधी गहू असेल, जवस असेल, त्यानंतर कधी तीळ असेल, कधी मूग असेल. काय करायचं, शिवमूठ अशी घ्यायची. शिवाला जी मूठ आहे, शिवमूठ आहे ही झाकून व्हायची असते. मग आपण अशी पहिले थोडीशी अशी शिवमूठ घ्यायची. समजा उदाहरणार्थ तांदूळाची शिवमूठ घ्यायचे, तांदूळाची घ्यायचे आणि असे हातात धरायचे आणि मन म्हणजे डोळे बंद करून विनंती करायची शिवाला, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकारे देवा, असं म्हणा. किंवा तुम्ही डोळे बंद केले तर अंतःकरणापासून म्हणाल, नाही जमलं तर नका बंद करू डोळे, परंतु ही शिवमूठ अशी पक्की झाकून घ्यायची आणि शिवाला सांगायची, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकारे देवा. आणि शिवाच्या जे काही पिंड असते ना, पिंडीवर अशी सोडा. बरेच जण काय करता, अशी सोडता. ही चुकीची पद्धत आहे. हे आपण पित्रांना देतो. जे पित्रांची सेवा करतो ना, तर त्याला आपण असं करतो, सोडत असतो. आता तुम्ही कुठे दहाव्याला वगैरे गेला असेल तर तिथं तुम्ही जे काही हे करता ना, ते असं सोडता बघा. असे आता हे तुम्हाला उलट दिसतंय, जे काय असेल ते असं सोडतो आपण, हा असं सोडतो. तर कोणी कोणी काय करतं, अशी शिवमूठ सोडतं, कोणी अशी सोडतो, जे काय आपण दहाव्याला करतो अशी. तर अशी न करता ही शिवमूठ अशीच शिवाला व्हायची असते. ही मूठ आहे, ही मूठ अशीच व्हायची असते. म्हणून ती अशी किंवा अशी अशी कधी नाही व्हायची, ती शिवा शिवमूठ अशीच सोडायची असते. म्हणून हे लक्षात ठेवायचे की शिवमूठ कशी व्हायची. तुम्ही त्या थोडेसे आणि शिवमूठ तीनदा व्हायची असते. प्रत्येक वेळा म्हणायचं असतं, शिवा शिवा महा महादेवा माझी शिवमूठ स्वीकारे देवा, अशी सोडायची आला. पुन्हा शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकारे देवा, पुन्हा शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ स्वीकारे देवा, असं आपल्याला तीनदा म्हणून ती शिवमूठ व्हायची असते. तर ही शिवमूठ वाहण्याची योग्य पद्धत आहे. ह्यानुसारच तुम्ही शिवमूठ वाहा. दर सोमवारी वेगळी वेगळी असेल, प्रत्येक वर्षी शिवमूठ असते, म्हणजे प्रत्येक श्रावणामध्ये शिवमूठ असते. तर आवर्जून ह्याच पद्धतीने करा, म्हणजे तुमची शिवमूठ शिवापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला त्या शिवमूठ वाहिल्याचं जे काही पुण्य असतं ते तुम्हाला मिळेल. कारण की शिव प्रत्येक शिवमूठचं वेगळं वेगळं पुण्य आहे, तर ते तुम्हाला एखाद्या वेळ पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर आता मी जर ते सांगितलं तर पाच शिवमूठचं खूप मोठं व्हिडिओ बनून जाईल. तर म्हणून मी फक्त सांगते की बघ शिवमूठ कशी व्हायची हे आजच्या व्हिडिओ सांगणार होती. तर ते सांगितलंय, तुम्ही आवर्जून लक्षात घ्या. व्हिडिओ वाटला समजला तर ठीक, नाही समजला तर पुन्हा बघा. व्हिडिओ काय खूप मोठा नाही, छोटाच आहे, पाच मिनिटाचा व्हिडिओ इतक्यात होऊन जातो, परंतु आपल्या एक चुकी आपल्याकडनं टाळेल. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.